जय श्रीराम मित्रांनो, आज गावात देवीचा पलंग आलाय, तुळजाभवानी मातेचा. तर आज दर्शनाला जाऊया आपण, तुम्ही पण या. चलो आता आलोय आम्ही गावात. मी गावात आलोय. मला वेदांचा कॉल आला होता की ओमन ते पण आलेले आहेत, कंटेंट होईल म्हणून कॉल केला होता. ते थांबलेत वाटतं पुढं I think, पण जाऊया आता. आणि मित्रांनो, हा जो पलंग आलाय तर तो आता तुळजाभवानीला जाणार आहे. तुळजाभवानी माता म्हणजे तुळजापूरला जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही वॉच करा.
तुझ्या दरबारात माझं पडलं पाऊल, तुझ्या दरबारात माझं पडलं पाऊल, आगावर काटा काय लागली
लागली आवडे आम्हा भक्तांना लागली आवडे.
भावानी भक्ती चढते पायरी सार्थक झाला. गर्व अहंकारा तुझ्या चरणी सोडावा, गर्व अहंकारा तुझ्या चरणी सोडावा.
चला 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 चला.
या ठिकाणी संतोष दादा वाजगे यांच्यासाठी हे गाणं मी गाते, पण माझी अशी विनंती की त्यांनी स्टेजवरती यावं, कारण मला माहीत नाही कोण संतोष दादा आहेत.
आली आता फोन बोलत कोणाला भेटले काय माहीत नाही, पण
मैत्रीण आहे, मैत्रीण. पुढं युट्यूबर ब्लॉगर.
भेटायला येऊ का म्हणतोय.
101 रुपयाची देणगी आली आहे. धन्यवाद. श्रीमंत कलेक्शन यांच्याकडून 111 रुपयाची देणगी आली आहे.
अग तुझं मनापासून मना
आदरणीय राजश्रीताई बोरकर यांचं आगमन या ठिकाणी झालं. ताईंचं स्वागत. नारायणगाव पोलीस स्टेशनचे PSI साहेब यांचं आगमन खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेलं आहे. साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. ही खाकी शान महाराष्ट्राची, अर्थातच नारायणगावची सुरक्षा पुरवणारे आपले नारायणगावचे साहेब आदरणीय विनोदजी दुर्वे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार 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 टाळ्या.
ए अरे ते ए गेला आज ते
एक सुप्रसिद्ध गायिका खास कोतुळवरून आगमन झाले. मान्यवरांचा सन्मान महेशदादा.
कान्हा कान्हा कान्हा
तर दर्शन झाले आमचं. आम्ही सगळे निघालोय आता घरी. आणि भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पाहत राहतो तुम्ही असेच. चला, बाय, गुड नाईट. हा.